जय महाराष्ट्र मित्रांनो, शिरूर लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या व्यावसायिक शिवभक्ती आणि त्याच व्यावसायिक शिवभक्तीचा राजकारणात ते कसा वापर करतायत या संदर्भात काही मुद्दे आणि प्रश्न तुमच्यासमोर मांडणार आहे. प्रथम डॉक्टर अमोल कोल्हे यांना थेट प्र थेट प्रश्न आहेत माझे. डॉक्टर अमोल कोल्हे, प्रथम प्रश्न तुमच्या विकलेल्या घराबद्दल. स्वराज्यरक्षक शंभूराजे या सिरियलसाठी आपण आपलं घर विकलं ही बातमी आपणच सोशल मीडियाच्या आणि विविध माध्यमांच्या माध्यमातून आपण बाजारात आणली आणि जेव्हा तुमचा हा दावा खोटा ठरला, जेव्हा याचं क्रॉस व्हेरिफिकेशन झालं आणि जेव्हा हे समोर आलं की आपण हे घर विकलंच नाही आहे, तेव्हा तुम्हाला स्पष्टीकरण द्यावं लागलं. आणि आत्ता तुम्ही असं सांगताय की शिवाजी आढळराव पाटील, शिवाजीदादा यांच्या समोर बसून मी हा मुद्दा क्लिअर करेल. तर आम्हा शिवभक्तांना, आम्ही कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारत नाही आहे. तुम्ही जरी शिवसेनेत असता तरी हा प्रश्न तुम्हाला आम्ही याच पद्धतीने विचारला असता. आपण घर विकलं की नाही याचं उत्तर आम्हाला हो किंवा नाहीमध्ये द्या. तुम्ही बंद दरवाजात शिवाजीदादांसमोर किंवा इतर कोणासमोर चर्चा करणार असाल त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, कारण हा मुद्दा आपण आपल्या सोयीसाठी, आपल्या सोयीनुसार आपला राजकीय प्रवासाचा फायदा उचलण्यासाठी आपणच बाजारात आणला. दुसरा मुद्दा डॉक्टर साहेब असा की आपण असा आव्हान आहे की आणि असं लोकां आता आपण स्पष्ट जाहीर करताय की माझी सिरियल आणि माझी लोकसभा उमेदवारी याचा काडी मात्रही संबंध नाही, ही निवडणूक फक्त विकासांच्या मुद्द्यावर लढ लढवली गेली पाहिजे. तर आपण आपल्या प्रत्येक भाषणामध्ये असं का सांगता की येणाऱ्या एकोणतीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये माझा आपण राज्याभिषेक करावा? म्हणजे आपण स्वतःला एकीकडे लोकांना असं सांगता की मी छत्रपती शिवाजीराजे आणि छत्रपती शंभूराजे यांचा अंग विचार अंगी उतरवलेला एक मावळा आहे आणि दुसरीकडे स्वतःचा राज्याभिषेक करून घ्यायची तुम्हाला एवढी घाई लागली, म्हणजे तुम्ही स्वतःला काय धर्मवीर समजता का शंभूराजे समजता? तिसरा प्रश्न डॉक्टर साहेब असा की हल्लीच आपली एक क्लिप व्हायरल झाली आहे पन्हाळा किल्ल्यावरची, म्हणजे आत्ताच्या यूथला, आत्ता आत्ताच्या युवकांना पण लाजवेल अशी ही रोमॅन्टिक क्लिप आहे. तर आपल्या मराठ्यांची अस्मिता असलेले गड किल्ले, ज्याची अस्मिता लाखो शिवभक्त आजही जपतात, त्या किल्ल्यांवरती कुठले तळीराम किंवा कुठलं प्रेमीयुगल गेलं की त्यांना आपण हाकलून लावतो, कारण ही पवित्र जागा आहे, ही आपल्या मराठी माणसांची अस्मिता आणि स्वाभिमान आहे. त्याच किल्ल्यावरती आपण आपलं व्यावसायिक एक चित्रपटासाठी एक गाणं चित्र गाणं एक शूट केलं. तर हे रोमॅन्टिक गाणं शूट करत असताना आपण त्यातनं पैसे पण कमवले. तर जेव्हा इतर कुठले तळीराम किंवा प्रेमी युगल आपण त्यांना हाकलून लावतो आणि आपण तर थेट यातनं पैसे कमवले, तर आपल्यासाठी कुठला न्याय वापरावा? जो त्या लोकांसाठी वापरला जातो तोच वापरावा का, की वेगळा कुठला न्याय वापरावा, याचं पण उत्तर तुम्ही द्यावं. आणि ही सर्व प्रकरणं आपली जेव्हा बाहेर येत आहेत, हे मुद्दे तुम्हीच उपस्थित केले आणि जेव्हा हे मुद्दे सगळे खोटे ठरले, आपली व्यावसायिक शिवभक्ती, आपली खोटी शिवभक्ती जेव्हा लोकांसमोर आली तेव्हा आपले कार्यकर्ते आणि आपण असा दावा करताय की विरोधक आमच्यावर चिखलफेक करताय, ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली गेली पाहिजे, हे मुद्दे पर्सनल मुद्दे या मुद्द्यांवरती माझ्यावर टीका नाही झाली पाहिजे. तर डॉक्टर साहेब, आपण एक डॉक्टर झालात, M B B S doctor झाला, खूप आपण अभ्यास केला, पण तिकडे काही आपलं मन रमलं नाही म्हणून आपण एक कलाकार झाला. पण कलाक्षेत्रात आपण पंधरा वर्ष वीस वर्ष काम करताय, पण छत्रपती शिवाजीराजे आणि छत्रपती शंभूराजे हे दोन सिरियल सोडता दुसऱ्या कुठल्याही चित्रपटात किंवा दुसऱ्या कुठल्याही सिरियलमध्ये आपल्याला हवं तसं यश प्राप्त झालं नाही. या दोन सिरियलच्या नावाखालीच आपण रगड पैसा कमवला आणि हाच पैसा कमवत असताना त्याचा तर आपण पूर्णपणे काय खुलासा केला नाही, लोकांना भावनिक आव्हान केलं आणि फ्लॅट विकल्याचा आव आणला आणि आता आपण आपल्या निवडणुकीसाठी लोकांकडनं लोकवर्गणी जमा करताय. तर हा हे खोटेपणा कशासाठी? एकीकडे आपलेच कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शिवसेनेच्या काही नेत्यांचे चप्पल घातलेले फोटो सोशल मीडियावरती पोस्ट करतायत, तर भाषण करताना चप्पल घालावी नाही ही कुठली नवीन प्रथा आहे? आणि आपण किल्ल्यावरती रोमॅन्टिक सीन करता, रोमॅन्टिक गाणे करता, म्हणजे कुठल्याही मराठी माणसाला लाजवेल असा एवढा रोमॅन्टिक सीन आपण त्या किल्ल्यावर केला, ते ते तुम्हाला शोभतं का आणि तुमच्या कार्यकर्त्यांना शोभतं का? आणि याच गाण्याबद्दल स्पष्टीकरण देताना आपले कार्यकर्ते आणि आपण असं सांगता की हे या चित ह्या चित्रपट जेव्हा तयार झाला आणि हे गाण्याचं जेव्हा चित्रीकरण झालं तेव्हा आपण शिवसेनेत होता. शिवसेनेत असताना तुम्हाला रोमॅन्टिक गाणे, रोमॅन्टिक सीन करण्यासाठी संधी होती, पण शिरूर लोकसभा मतदारसंघात आपल्याला लक्ष द्यायला स बिलकुल तुम्हाला वेळ नव्हता. आपण सेनेचे उपनेते होता त्यावेळी. आता जे तुम्ही विकासाचे मुद्दे म्हणताय, बैलगाडा, हायवे आणि इतर अजून काही गोष्टी, आरोग्यसेवा, तर उपनेते पद आपल्याकडे असताना आपल्याला का नाही वाटलं की या मुद्द्यांवर, या विकासाच्या मुद्द्यांवर आपण तालुक्यात बोलावं? तेव्हा तुम्ही पन्हाळा पन्हाळा किल्ल्यावरती रोमॅन्टिक सीन करत होता, इतर चित्रपटांचं शूटिंग करत होता, इतर सिरियलचं शूटिंग करत होता, तेव्हा का नाही वाटलं तुम्हाला हे सगळं करावं असं? आणि जेव्हा ह्या मुद्द्यांवरती जेव्हा तुमचे सगळं प्रकरण, जेव्हा तुमचं सगळे मुद्दे खोटे ठरले तेव्हा तुम्ही लोकांना नावं ठेवता की माझ्यावर चिखलफेक होते, सगळे हे दुतोंडी लोक आहेत, दुतोंडी भाषा आहे यांची. तर डॉक्टर साहेब, आपली व्यावसायिक शिवभक्ती, आपली खोटी शिवभक्ती लोकांसमोर आली आहे. आम्हाला असं वाटायचं की आपण खूप चांगले अभिनेता आहात, आपण जगासमोर दोन महान राजांचा इतिहास ठेवला, पण तो केवळ आणि केवळ आपल्या स्वार्थासाठी तुम्ही तो ठेव इतिहास ठेवला आहे. त्यातनं तुम्ही पैसे कमवले आणि त्याच मुद्द्यांचा वापर करून राजकारणात त्याचा फायदा उचलण्याचा आपण प्रयत्न करत आहात. डॉक्टर साहेब, तुमचेच मुद्दे तुमच्यावरती आता बुमरँग होऊ लागलेत आणि जेव्हा त्यांची स्पष्टीकरण द्यायची वेळ आली, जेव्हा त्याचं उत्तर आपल्याकडे काही उरलं नाही, तेव्हा तुम्ही आता शिवसैनिकांवरती आणि शिवाजीदादांच्या कार्यकर्त्यांवरती आणि शिवाजीदादा शिवाजीदादा यांच्यावरती टीका करू लागले की हे लोक माझ्यावरती वैयक्तिक टीका करू लागले. डॉक्टर साहेब, हे मुद्दे विसरू नका. लोकां जनतेला पण मी हे सांगू इच्छितो, हे सगळे मुद्दे जाणीवपूर्वक डॉक्टर अमोल कोल्हे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनीच उपस्थित केले होते आणि जेव्हा हे सगळे मुद्दे खोटे ठरले, यांच्या अंगाशी आले, तेव्हा आता हे असं आव्हान आहेत की आमच्यावरती वैयक्तिक टीका होते आणि आमच्यावरती चिखलफेक होते. तर याचं स्पष्टीकरण डॉक्टर साहेब आपल्याकडनं आम्हाला हवं आहे आणि अपेक्षित आहे. आम्ही शिवसैनिक म्हणून तुमच्याकडे याचं स्पष्टीकरण मागत नाही आहे. एक सर्वसामान्य जुन्नर तालुक्यातले आम्ही रहिवासी म्हणून, शिवभक्त म्हणून याचं स्पष्टीकरण आम्ही तुमच्याकडे मागतोय आणि आपण याचं स्पष्टीकरण द्याल ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.